बागायतदार बंधूंनो, मी आबा पाटील, फील्ड ट्रायल मॅनेजर. आज आपण आलो आहोत कृषीथॉन ॲग्री एक्सपो मध्ये 2024. आज आपण इथे आहोत Kanbiosysच्या स्टॉल नंबर 20 ला. तर आज आपल्याकडे नाशिकमधील काही प्रगतशील बागायतदार आलेले आहेत, यांच्याशी आपण आज हितगुज करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव काय?
यशवंत शिवाजी गायकवाड.
आणि कुठून मूळचे आपण?
पिंपळगाव बसवंत.
आपल्या त्या ठिकाणी काय शेती आहे?
द्राक्ष आहे, डाळिंब आहे, टोमॅटो आहे.
बर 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 अच्छा, तर आपण हे द्राक्ष किंवा डाळिंब शेती करत असताना जैविक उत्पादने वापरले आहेत का?
वापरलेले नाही.
Kanbiosysची कोणती उत्पादन वापरलेले आहेत?
जे मिलास्टिन जे काय आहे आपलं, हे आम्ही पूर्वीच्या काळी फेलफूट काढल्यानंतर द्राक्ष बागेवरती bhuri, davni मिल्ड्यू येऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात वापरलेलं आहे. याच्यानं आम्हाला चांगल्यापैकी कंट्रोल मिळालेला आहे.
बर, हे तुम्ही अर्ली प्लॉट साठी वापरत होता का लेट प्लॉट साठी वापरत?
अर्ली प्लॉट साठी.
म्हणजे अर्ली प्लॉट जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा त्या ठिकाणी जेव्हा फेलफूट काढल्यानंतर याचा वापर प्रतिबंधात्मक म्हणून करत होता.
हो, प्रतिबंध.
याचा वापर केल्यानंतर तुम्हाला इन्फेक्शन कमी भेटायचं की जे काही त्या ठिकाणी davni असेल किंवा करपा असेल या रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला तिथं कमी प्रमाणात आढळायचा किंवा दिसत नसेल.
दिसतच नव्हतं.
हा तुमचा प्रत्यक्षदर्शी अनुभव आहे.
हो.
दुसरे अजून तुम्हाला त्या ठिकाणी गोष्ट मला असं विचारायची की हे उत्पादन वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये काही खर्च बचत झाली आहे का? म्हणजे जो काय बुरशीनाशकावरती खर्च आहे तो कमी करावा लागला का?
थोड्याफार प्रमाणात बुरशीनाशक कमी केले आम्ही त्या.
अच्छा, म्हणजे हे Kanbiosysचे उत्पादन वापरल्यानंतर
फक्त हे वापरताना कॉपरचे 1-2 दिवस आधी स्प्रे नाही झाले पाहिजे.
हा, म्हणजे जेव्हा तुम्ही मिलॅस्टिन वापरणार आहे तेव्हा
नंतर 1-2 दिवस. हो.
कॉपर सल्फरच्या आधी 2-4 दिवस कॉपर आणि सल्फर हे 2-4 दिवस पहिले आणि नंतर नकोय मिलास्टिन वापर.
कॉपर वापरायचं नाही.
हा, रिझल्ट एकदम छान आहे.
ठीक आहे.
नंतर रोगाला अटकाव झाल्यामुळं बरेचसे स्प्रे आम्हाला कमी लागले.
कमी लागले.
अदर स्प्रे केमिकलमध्ये.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला जैविक उत्पादन Kanbiosysचे सुडो आणि मिलॅस्टिन याचा एकत्रित कंबाईन स्प्रे दिल्यानंतर प्रतिबंधात्मक रोग नियंत्रण मिळाले आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चामध्ये बचत झालेली आहे. हे अनुभव कथन इथं आपल्याकडं हे नाशिकमधल्या प्रगतशील शेतकऱ्यांनी केलेलं आहे. धन्यवाद आपला अनुभव सांगितल्याबद्दल. Kanbiosys आपलं सदैव आभारी आहे. Kanbiosys khetikijaan. Thank you.